बदलापूर शहर महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणून संबोधलं जातं. बदलापूरची लोकसंख्या देखील झपाट्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळते. बदलापूरची सध्याची लोकसंख्या जर पाहिली ते 5 लाख ते 5.5 लाखांच्या घरात आपल्याला पाहायला मिळते. परंतु या बदलापूर शहराच्या विकासासाठी महत्वाचे योगदान जर कोणाचं असेल तर ते स्थानिक भूमिपुत्रांचं. त्यांनी बदलापूर शहर जगवलं आणि जागवलं देखील. परंतु या भूमिपुत्रांवरती वर्षानुवर्ष अन्यायच होत आला आहे. याच विषयी आज आवाज फोडण्यासाठी आपल्यासोबत असणारे बदलापूरचे एक असे भूमिपुत्र, ज्या जेव्हा जेव्हा बदलापूर शहरात भूमिपुत्रांवर अन्याय होतो तेव्हा हा चेहरा वाघासारखा येतो आणि अन्यायाविरुद्ध लढतो. आज आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी असणार आहेत सर्वांचे लाडके असे म्हात्रे दादा. दादा, स्वागत आहे आपलं. काय सांगाल, आपला परिचय पहिला ठळक वार्ताच्या प्रेक्षकांना द्या.
माझं नाव आहे शरद जयराम म्हात्रे. मी आता जी मुलाखत चालू आहे ह्या मांजर्ली गावचा स्थानिक रहिवासी. एकेकाळी हे शेत देखील आमचं शेत होतं, जिथे आता आज माझं घर आहे. इथे आमच्या पूर्वजांच्या माहितीप्रमाणे साधारण 21 पिढ्यांचा इथे आमचा वास्तव्य आहे. आणि विविध राजकीय सामाजिक कामांबरोबर या परिसरातला ठाणे, मुंबई, रायगडमधला जो सर्वात प्रभावी समाज आहे त्या आगरी समाजाच्या या परिसराचं गेली 25 वर्ष मी नेतृत्व करतो. आणि त्यामुळं तुम्ही जसे म्हणले, भूमिपुत्रांच्यावर जेव्हा जेव्हा काही प्रश्न उपस्थित होतो त्याच्यात पक्ष, जात, भेद आम्ही नाही करत, त्या प्रश्नासाठी जाऊन भिडतो.
नक्कीच. बदलापूर शहराला निसर्गाने भरभरून असं वरदान दिलंय.
हो हो हो,
नदी असेल, धरण असेल, असं निसर्गरम्य हे बदलापूर शहर आहे.
बरोबर.
परंतु असं असताना देखील स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न मात्र तसेच आहे. जर आपण पाहिलं तर आपले पूर्वज जे होते ते नदीकाठी वसायचे आणि तिकडनं हा वारसा चालत चालत आलाय जो भूमिपुत्रांनी इथे टिकवलाय.
हम्म. बरोबर बरोबर.
परंतु आता पूर नियंत्रण रेषाचा एक मोठा विषय चालू आहे, त्यामध्ये रेड झोन, येलो झोन असे झोन डिपार्टमेंट वेगवेगळे पाडलेत. तर नेमकं हे काय आणि भूमिपुत्रांचा विरोध का होतो या गोष्टीसाठी?
महाराष्ट्रात आणि जगात सर्वच ठिकाणी जिथे पाण्याचा सोर्स होता, नद्या होत्या, त्याच्या किनाऱ्यावर लोक वसली, गावं वसली, ती फुलली, मोठी झाली, विकसित झाली. कारण पाणी हे जगण्यासाठीचा महत्वाचा सोर्स होता. हे साऱ्या जगातलं सांगतोय, असंच भारतातलं आहे, असंच महाराष्ट्रातलं आहे. परंतु या ज्या मोठ्या नद्या आहेत यांना अधूनमधून पूर देखील येतो. आता ह्या पूर येतो, ओसरतो, निघून जातो. 2005 साली मात्र अघटित घडलं आणि कधीही इतिहासात ज्याचा कसली नोंद नाही की अशा प्रकारचा पूर आला असेल, असे एक मोठा पूर देखील येऊन गेला. आणि त्यावेळेला मात्र बदलापूरमध्ये मोठी हानी झाली. जीवितहानी फारशी नाही झाली तरी पण वित्तहानी झाली, लोकांना त्रास झाला. परंतु ती एकमेवच घटना आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्र शासनाला काही लोक कोर्टात गेले, कोर्टाच्या आदेशाने महाराष्ट्र शासनाने इरिगेशन डिपार्टमेंट म्हणजे लघु पाटबंधारे विभागाला सांगून त्यांनी महाराष्ट्रातल्या प्रमुख नद्यांचा सर्वे करून पूररेषा ज्या आखल्या, म्हणजे 100 वर्षातून एकदाच येणारा पूर त्याची रेषा आणि 25 वर्षातून एखाद वेळा येणारा पूर अशी रेषा.
बरोबर.
आता या रेषेमध्ये 100 वर्षातून एकदाच येणारा पूर म्हणजे 2005चा पूर, याच्यात बदलापूर अर्धा तरी बाधित झालं होतं.
बरोबर.
म्हणजे नगर म्हणजे रेल्वेचं जे आपलं प्लॅटफॉर्म आहे, या प्लॅटफॉर्मवर पूर्ण प्लॅटफॉर्मच्या वरती अगदी शेडला लागेपर्यंत पाणी होतं.
बरोबर.
तसं तर बदलापूरचं प्लॅटफॉर्म साधारण 150 वर्षापूर्वीच्या दरम्यान तयार केलेले. त्याच्या अगोदर ब्रिटिशांनी रेल्वेची निर्मिती करताना 100 वर्षाचा आढावा घेतला होता पाण्याच्या पुरांचा, आणि त्या अनुषंगाने प्लॅटफॉर्मच्या रेल्वेची उंची घेतली होती.
नक्कीच.
म्हणजे 150 वर्षे ही 100 वर्ष अगोदरही अशा तऱ्हेचा पूर कधी झालेला दिसत नाही. त्याच्या अगोदरचे कुठल्याही नोंदी तरी सापडत नाहीत. म्हणजे ही अघटित घटना होती आणि त्यात संपूर्णच बदलापूर बाधित झालं होतं. अशा स्थितीमध्ये आता उल्हास नदी बदलापूरच्या मध्यावरनं वाहते, पलीकडे नगरपालिकेच्या हद्द आहे, या बाजूला आहे.
बरोबर.
आता दोन्ही बाजूला जर का सर्व 2-2 किलोमीटर पर्यंत जर का या पुरेशा आखल्या तर या शहराचा विकासच खुंटणार आहे.
बरं.
त्याचं अजून कारण असे, बदलापूरच्या पश्चिमेला नगरपालिकेची हद्द ही फॉरेस्टचे जे डोंगर आहे त्याला चिकटलेली आहे. तिकडे पश्चिमेला सॉरी दक्षिणेला पूररेषा आणि फॉरेस्टचे डोंगर हे मॅच झालेले आहेत.
बरं.
रेल्वे, उल्हास नदी आणि त्यानंतर डोंगर आहे, त्या डोंगरांना ती रेषा. मग ह्या शहराचा विकासच खुंटणार आहे. आणि त्यामुळे या भागातील ज्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी राखल्या वाईट दिवसांमध्ये, आजपासून 20-25 वर्षापर्यंत आमच्या पूर्वजांनी फार हाल अपेक्षा सोसल्या. शेती हेच प्रमुख उत्पन्नाचं साधन असेल आणि त्याच्यात फार काही मिळत नव्हतं. काबाड कष्ट करायचं, पोट भरायचं, जीवन जगवायचं, असं तऱ्हेने त्या कष्ट केल्या आणि जमिनी राखल्या. ज्यांनी विकल्या त्याच्या विकसित झाल्या, ज्यांनी राखल्या, ज्या शेतकऱ्यांनी शहाणपण केलं की आपल्या प्रॉपर्ट्या राखून ठेवल्या, आज त्या मूर्खात गणले जात आहेत. त्या जमिनी तुम्ही मातीमोल केल्या, कारण त्याला शासनाने त्याला कुठलं नुकसान भरपाई देत नाही, कुठलाही विकास करायचा नाही, आणि त्यामुळं या जमिनी मातीमोल होऊ पाहत आहेत. बरं, हे शासनाचा निर्णय तुम्ही मान्य केला की जीवितहानी होऊ नये, लोकांचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही हे केलंय, तर हे पूर्ण सत्य नाहीये. कारण या मोठ्या प्रमाणात जर का जमिनी भूखंड जर का मोकळे राहिले तर याच्यावर अनधिकृत चाळी आणि झोपडपट्टी बसतील, ज्याला कुठलंही नियोजन नसेल, ज्याला कुठली सुरक्षा नसेल, आणि तेव्हाही जर पूर आला तर शेकडोनी माणसांची जीवितहानी होईल. याला जबाबदार कोण असेल? मग शासन यांना भरपाई कुठून देणार?
शासन आणि विशेष करून प्रशासन, नोकरशाही ही त्यांच्यावरचे जबाबदाऱ्या झटकून काहीतरी वाटेल तसे नियम करतात, पुढे त्याचे परिणाम काय याचा कुठलाही विचार याच्या मागे नाही. आणि त्यामुळं या नुकसानातनं वाचण्यासाठी मात्र भूमिपुत्रांचं हे म्हणणं आहे की याचा अर्थ ते रेड लाईन ब्लू लाईन तुम्ही काढूनच टाका, नाही, असं आमचं म्हणणं नाही. किंवा ती लोक मेली तरी चालतील पण आम्हाला असंही आमचं म्हणणं नाही. आपण याचा बॅलन्स साधला पाहिजे. जिथे खूप जास्त पूर येतो, 25, 30, 40 फूट नदीच्या जवळपास पूर येत असेल, इथे पूर्णतः बांधकामाला बंदी केली तरी चालेल. पण असा काही 100 मीटर 200 मीटरचा पट्टा सोडून पुढे 10 फूट पूर येतो, 15 फूट पूर येतो, तिथे काही अन्य पर्याय शोधता येतील. उदाहरणार्थ तुम्ही प्लिंथ वाढवून घ्या, तुम्ही पुराची जेवढी पातळी आहे तोपर्यंत स्टील ठेवा, लोकांच्या घरात कुठल्याही प्रकारे पाणी जाणार नाही असंच बांधकाम, अशा काहीतरी पर्याय शोधू शकतो. परंतु मध्यम मार्ग काढला पाहिजे.
एक मध्यम मार्ग पण काढला जाऊ शकतो. बरोबर.
2005 26 जुलैला ना भविष्य ना भूतात पाहिला असं सर्व शहरांमध्ये, अगदी मुंबई देखील पूर्णतः बुडाली होती. म्हणजे सगळ्या शहरांना तुम्ही सांगाल का बंदी घाला, सगळं जर का विकास खुंटवा, हे चालणार नाही. तर याचा विचार करून, दोन्ही बाजूचा विचार करून मधला मार्ग काढला पाहिजे, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
नक्कीच. खरं तर जर पाहिलं तर बदलापूरच्या विकासासाठी जर कुठेही अडथळा निर्माण होत असेल तर एक भूमिपुत्र म्हणून त्यांनी घेतलेलं हे पाऊल आहे आणि ते अतिशय महत्त्वाचं देखील मानलं पाहिजे आणि यावरती प्रशासनाने कुठेतरी विचार देखील केला पाहिजे. आपल्याकडून पूररेषा नियंत्रण समिती म्हणून एक काम कार्यरत करते, तर त्याची आज पत्रकार परिषद देखील झाली आणि संपूर्ण भूमिपुत्र, संपूर्ण बदलापूर शहराचे, बदलापूर गावचे भूमिपुत्र या ठिकाणी उपस्थित होते.
हो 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 हो.
त्याबाबत काय सांगाल, कशा प्रकारे समिती कार्य करते आणि पुढची मोहीम काय असणार आहे?
मुळात आम्ही आगरी समाज संघटनेच्या नावाने गेली 25 वर्ष संघटित आहे. आम्ही आतापर्यंत जे जे काही आंदोलन केलंय न्यायासाठी, हक्कांसाठी, त्यात कधीही मागे हटलेलं नाही आणि आमचं एकही आंदोलन कधी अपयशी ठरलेलं नाही. मुळात आमची लोकांचा जो जुना वारसा आहे, आता हे सांगायला नको की आपण टीव्हीवर विनोदी कार्यक्रमांमधनं वगैरे पाहतो की आगरी समाज, कोळी समाज हा हौसी आहे, दिलदार आहे, पण तसा तो रागीट पण आहे, तसा तो आक्रमक पण आहे.
येस,
तो हट्टाला पेटला की तो मागे हटत नाही, हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे.
नक्कीच.
आमचे आदरणीय दिबा पाटील आत्ता काही वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं, परंतु या सर्वांनी आम्हाला एक पायवाट दाखवलेली की न्यायासाठी झगडताना जीवाची कधी पर्वाच करायची नाही, आपलं काय होईल हा कधी विचार आमच्या लोकांनी केला नाही आणि आमचं तेच रक्त आहे आणि ते तसंच स्वभाव आहे आमचा. पण आम्ही दिलदार पण तेवढेच आहे, आम्ही विचारी आहोत. आपलाच हट्ट पुढे रेटा, आपलंच म्हणणं पुढे रेटा, जगाचा किंवा अन्य काय गोष्टीचा विचारच करायचा असं आमचं म्हणणं नाही. आपण बसलं पाहिजे, त्याच्यात मार्ग काढला पाहिजे. दोन पावलं मागे घ्यायला तेही आमची तयारी असणार, आणि पण आम्हालाच पूर्णतः मागे रेटायचा प्रयत्न केला तर मग रेटणं तेवढं सोपं नाही. आमचा इतिहास प्रशासनाने पाहावा, ते सांगण्याची आवश्यकता नाही, त्यांना माहितीच आहे.
नक्कीच. सध्याचा आगरी युवक जो आपण पाहिला तो तितकासा अग्रेसिव्ह दिसत नाही या विषयांवरती, कारण पुढे जाऊन त्यांनाच धोका आहे. कारण तुम्ही तर तुमच्या परीने कार्य करताच आहे, परंतु येणारी जी पिढी आहे त्यांच्यासाठी काय नेमका धोका होऊ शकतो जर त्यांनी गाफील राहिले तर?
हो, बरोबर. हो, आमच्या लोकांनी शेतांमध्ये राबले, कष्ट केले आणि राकट समाज होता. पण गेल्या काही वर्षांमध्ये जागतिक स्तरावर संपूर्ण भारतभरात जो बदल येतोय, जो विकास चालू आहे, सुधारणा चालू आहेत, लोकांचं जीवनमान उंचावतंय, त्याचा परिणाम सगळीकडे होतोय. तसा तो आमच्यावरही झालाय. आज आमची मुलं सुखवस्तू राहायला लागले आहेत, शेतावर काम करायची सवय राहिली नाही. आमच्या मुलांचे चेहरे आज पाहता असं वाटत का हे शेतकऱ्यांचे आहेत का हे राजबंडे रूप आहेत, असं सगळं झालंय. आणि त्यामुळं संघर्षाचा कदाचित सवय कमी झाली असेल, परंतु बदलापूरची आपली संघटना आहे ही आता आता गेल्या, म्हणजे आपण आठवत असेल तर चिखलोली गावचं जे आंदोलन आहे हे आता 2-5 वर्षापर्यंतच आहे. आपण ते आंदोलन नेटाने 5 वर्षे लढलो, परंतु ते आंदोलन यशस्वी केलं आणि ती योजना तिथं थांबवली. त्यातही आपली समजूतदारीची भूमिका आहे की BSUP योजना तुम्ही चिखलोली गावच्या अन्य जमिनी आहेत ज्या त्याच गाववाल्यांच्या आहेत, गुरचरीचे आहेत, त्या आम्ही देतो. फक्त गावाला लागून स्वामीनगर आणणं आम्हाला मंजूर नाही. त्यासाठी गावाला उठवायला निघाल, गावाची घरं पाडाल जुनी पिढ्यानपिढ्याची, तर हे आम्ही चालून देणार, ते नाही चालून दिलं.
जुनी पिढ्यानपिढ्या.
आणि 500-500 पोलीस एका टायमाला यायचे, त्यांनाही आम्ही पळून लावलं. तर आम्हाला तो आमचा तो लढायचा वारसा आहे. नवीन पिढीला मी तर म्हणतो की हे आंदोलन जर का प्रशासनाने आणि शासनकर्त्यांनी चिघळवलं तर आमच्या नवीन पिढीला लढण्याची प्रशिक्षणासाठी आम्ही ती संधी आहे असं समजून पॉझिटिव्हली त्याच्याकडे पाहू.
नक्कीच. बदलापूर शहरामध्ये जर पाहिलं तर आगरी समाज जो आहे तो लढवय्या आहे. सत्ताधाऱ्यांमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतोय मोठ्या संख्येने, व्यावसायिक असतील, प्रत्येक क्षेत्रात आगरी समाज पुढे आहे.
हो,
परंतु असं असताना देखील सत्ताधाऱ्यांमध्ये देखील वर्चस्व आगरी समाजाचं असताना कुठेतरी न्याय मिळवून देताना सत्ताधारी असतील, प्रशासन असेल, कमी का पडतंय? कुठे नेमकं कमी पडतंय? सत्ताधारी कमी पडतायत की राजकारणी मंडळी कमी पडतायत?
महाराष्ट्राचं राजकारण गेल्या काही वर्षांपासून अत्यंतिक अस्थिर झालेलं आहे. सर्वच राजकीय पक्ष आणि त्यांचे पुढारी हे स्वतःच्याच अस्तित्वासाठी आज झगडताना दिसत आहेत.
बरोबर.
या अस्तित्वाच्या संघर्षामध्ये त्यांनी सर्व नीतिमूल्य सोडलेत. राजकीय पक्ष म्हणून काम करताना आपापली काही तत्व होती, ती तत्व प्रणाली सर्वांनी सोडलेली दिसते. कोण आज कुठे आणि तो उद्या कुठल्या पक्षात जाणार आहे. एक पक्ष आहे ज्याची एक विचार प्रणाली आहे, तो ती सोडून कुठल्या पक्षावर युती करणार आहे, कुठलाही धरबंध राहिलेला नाही. आणि अशा स्थितीमध्ये स्थानिक जे भूमिपुत्रांचं नेतृत्व आहे ते विविध पक्षांमध्ये गाव स्तरावर नेतृत्व करत आहे, यांनी आपापल्या पक्षाच्या नेतृत्वाकडे जाऊन हा प्रश्न मांडला परंतु कुणालाही ह्या विषयांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. राज्यकर्त्यांची आज मानसिकता अशी, जो यांच्या उरावर बसेल तो चुकीचा मागत असेल तरी त्याची मागणी पुरी होणार, पण सनदशीर मार्गाने, शांततामय मार्गाने, समजूतदारपणे जर का काही सांगायला गेलं तर यांच्याकडे ऐकायला वेळ नाही, अशी यांची स्थिती झालेली आहे. आणि त्यामुळं स्थानिक नेतृत्वाने कोणी सौम्यपणे, कोणी अधिक आग्रहाने विषय आपापल्या पक्षासमोर केले, प्रशासकीय मिटिंग पण झाल्या, परंतु कुणी लक्ष दिलं नाही. कुठलाही राजकीय वरिष्ठ नेते याच्यावर ठामपणे काही बोलतच नाहीत आणि त्यामुळं शेवटी हे आज आंदोलनाचं अस्त्र आम्हाला उभारायला लागलं एक. आणि आता जे बदलापूरचं नेतृत्व आहे, आम्ही आपापल्या पक्षांचं महत्त्व सोडून सर्व आपल्या पोटासाठी, आपल्या पूर्वजांनी ठेवलेल्या ज्या काही मालमत्ता आहेत यांच्या रक्षणासाठी आम्ही एक होऊन या लढाईत उतरलेलो आहोत.
नक्कीच. जगासमोर भारताची कृषीप्रधान देश म्हणून ओळख आहे, परंतु त्याच देशामध्ये तिथल्या भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागतोय आपल्या जमिनींसाठी असेल किंवा इतर गोष्टींसाठी असेल, तर हे दुर्दैव म्हणता येईल भारताचं?
हो, बरोबर. आपण जर टीव्हीवरच्या बातम्या पाहत असाल, जो कष्टकरी वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, विशेष करून शेतकरी वर्ग हा मजबूर असतो. माझ्या शेतात तयार झालेला माल जर का आज तयार झालाय, तो उद्या बाजारात नेलेला आहे, तो विकला गेला, त्याला जो किंमत देईल ती मला स्वीकारावी लागते, कारण तो घेऊन मला परत येता येत नाही, तो नासणार आहे, खराब होणार आहे. आणि याचा फायदा घेऊन जगभर त्याला नाडलं जाते, लुबाडलं जाते. आणि त्यामुळं फक्त भारतातच शेतकरी संघर्ष करत नाही, इटलीमध्ये पण संघर्ष चालू आहे, फ्रान्समध्ये पण संघर्ष चालू आहे, जर्मनीमध्ये पण संघर्ष चालू आहे. सर्व ठिकाणचा शेतकरी आज संघर्ष करतोय, रस्त्यावर उतरलाय. तीच परिस्थिती आज तुमची आमची भारताची आहे.
नक्कीच. एक सर्वसामान्यांचा शेतकरीचा मुलगा, मराठा आंदोलनाचं एक उदाहरण घेऊ शकतो आपण, जरांगे पाटील, की ते आज संघर्ष करतायत पूर्ण मराठा समाजासाठी. तसंच बदलापूरमध्ये एक चेहरा दिसतो आपल्याला शरद म्हात्रे यांच्या रूपाने, की सर्वसामान्यांचा भूमिपुत्रांचा एक चेहरा आज बदलापूरच्या विकासासाठी आपल्याला एक उभ्याने नेतृत्व करताना पाहायला मिळतोय.
बरोबर.
पूर्ण समाजाची आज तुमच्याकडून अपेक्षा आहे, बदलापूरकरांची अपेक्षा आहे. कशा प्रकारे पाहतात या प्रश्नांकडे तुम्ही, जेव्हा लोक तुमच्याकडे आशेने पाहतात? आजही आपण पाहिलं की पत्रकार परिषदेमध्ये अनेक नेते होते, अनेक पक्षांचे नेते होते, परंतु त्यांनी तुम्हाला नेतृत्व केलं आणि तुमच्या नेतृत्वाखाली ते आज एकत्र आले. काय भावना असते जेव्हा संपूर्ण आगरी समाज असेल किंवा संपूर्ण बदलापूरचे भूमिपुत्र तुम्हाला आशेने पाहतात, तेव्हा तुमची काय भावना असते?
मी तरुण वयापासून किंवा अगदी शालेय वयापासून सामाजिक क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. कॉलेज दहावी झालो आणि कॉलेजला गेलो आणि त्यावेळेला देशभर विद्यार्थी आंदोलन चालू होती. जबरदस्त मोठी विद्यार्थी चळवळ चालू होत्या. म्हणजे या देशातलं सर्वात विक्रमी बहुसंख्या असलेली सरकार होतं राजीव गांधींचं सरकार, ज्यांचं 444 लोकसभेतलं संसदांची संख्या होती. असं सर्वात प्रबल जे सरकार होतं ते या देशातल्या विद्यार्थी चळवळीने तुम्हाला आठवत असेल तर ते पाडलं होतं. विद्यार्थी चळवळीने, राजकीय चळवळींनी नाही, विद्यार्थी, आणि त्या चळवळीमध्ये भाग घ्यायचं सौभाग्य मला लाभलं. ते होतं नाही बोफोर्सचं आंदोलन, ते होतं नाही तर काश्मीर आंदोलन, आणि या सगळ्या चळवळीमध्ये काम करता करता चळवळीतना आलेलाच कार्यकर्ता झालो. आणि मग त्या अनुभवावर नंतर आगरी समाजाचे नेतृत्व करायला लागलो. त्याही वेळेला जे जे काही आंदोलन करायची वेळ आली ते आंदोलन करायला तो मागचा अनुभव होता. मुख्यतः आपल्या जगण्याचं जे कन्सेप्ट आहे, संकल्पना आहे की आपण कशा जगतो, ते अतिशय सुस्पष्ट आहे. मला फार अय्याशी राहता येत नाही. मी आजही घरी एसी वापरत नाही. आजच्या जमान्याने सांगितलेलं खरं वाटणार नाही, परंतु मी एसी वापरत नाही. एक कारण त्याचं आहे की आत्मसन्मानासाठी, न्यायासाठी लढायची वेळ आली, कायदा हातात घ्यायची वेळ आली तर तो घेतला पाहिजे. मग मी जेलमध्ये जाऊन कसा राहू, तिथे तर सोयी सुविधा नाहीत, असं भीती वाटता कामा नये, सुख अंगाला लागता नाही, कम्फर्टची सवय होता नाही, म्हणून मी आजही अत्यंतिक साधा राहतो. एक दुसरं, मरायचं त्या दिवशी आपण मरणार असतो. जीवनात सुखदुःख आहेतच, कधी आजारी पडू, कधी ऍक्सिडेंट, काही माहिती नाही. मग असं असताना आपल्याला जर का आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या संस्कृतीसाठी जर लढायची संधी मिळाली, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढायची जर का आलाच वेळ, तर ते आपण लढलं पाहिजे आणि आपलं त्याच्यातच जगणं यशस्वी होणार आहे. बाकी जगणं म्हणजे काय? त्यामुळे माझं जगण्याचा अर्थच मी असं केलाय की लोकांसाठी मला जेव्हा जे करता येईल ते मी करीन आणि त्याच्यातच माझ्या जगण्याचं मला धन्यता वाटते.
नक्कीच. एक मोठा चळवळीचा वारसा तुम्हाला लाभला आणि गेल्या 20-25 वर्षासाठी आगरी समाजाच्या प्रश्नांसाठी असेल किंवा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी आपण नेहमीच लढत आलात. वयाच्या 50-55 वर्षी तुम्ही इतका संघर्ष करतायत, खरं तर तमाम आम्हा तरुणांसाठी एक प्रेरणा असेल. तर ही ऊर्जा नेमकी येते कुठून, जेव्हा तुम्ही समाजासाठी पोटतिडकीने जेव्हा लढता, वाटेल तेव्हा सरकारशी तुम्ही भिडतात, प्रशासकीय अधिकाऱ्यांशी तुम्ही अतिशय भाषेमध्ये भाषा बोलतात, तर नेमकी ही ऊर्जा येते कुठून?
हो,
भीती वाटत नाही का की एखाद्या वेळेस आपल्याला अटक होईल किंवा या सगळ्या गोष्टी होतील?
आपली मुलाखत आहेच. आमच्या गावचे वयस्कर मंडळी असे सांगते की हे आमचे शेतकरी आहेत, हे एकेकाळी गरीब होते, कुळं होती, सावकारांच्या मालकीच्या जमिनी होत्या आणि शेतकरी त्याचे कुळं होते. मांजर्ली, वालोली हे आमची गाव आहेत. आमचे सावकार होते कल्याणचे डोन फॅमिली, मुस्लिम फॅमिली होती डोन, जे ते आमचे सावकार. गावात त्यांची वखार होती. गावात ते भात जमिनी पिकल्या की यायचे, वसुली करायला यायचे. एकदा मोठ्या प्रमाणात रोग आला होता शेतांवर आणि पीक खूपच कमी आलं होतं. अशा स्थितीमध्ये भात पिकलेलं जेव्हा ते जोडणी व्हायची शेतात, अंगणात भात असायचा, तिथे तो सावकार उभा राहायचा आणि त्याचं जे असेल ते तो वाटा घ्यायचा. माझे आजोबा मारुती बुवाजी म्हात्रे हे या गावचे होते. त्यांनी सांगितलं की अहो सावकार, हे यावर्षी पीकच खूप कमी आले, हे सगळं तुमचा हिस्सा म्हणून तुम्ही सर्वच घेऊन जाल तर आम्हाला वर्षभर <clears throat> खायला काय मिळणार, आम्ही जगणार कसे?
ते म्हणले त्याच्याशी मला काय घेणं, माझं जेवढं आहे तेवढं मी घेऊन जाणार, उरेल ते तुमचं तुम्ही पहा, पीक कमी आले हा माझा दोष नाही. आणि तो विषय वाढत गेला, शब्दा शब्द लागत गेला आणि सावकाराने त्यांच्या कानाखाली वाजवली, कारण त्यांच्या मागे बॉडीगार्ड असायचे, ते माणसं घेऊनच फिरायचे वसुलीला. आणि आमच्या गावातले म्हातारी माणसं सांगतात की माझ्या आजोबांनी तिथे त्यांना धरलं, दाबलं, पिळला आणि गळा दाबला आणि मग त्यांच्या माणसांनी धरलं, ओढलं आणि त्यांना कसं तरी सोडवलं. आणि त्या दिवसानंतर त्या सावकारांनी आमच्या कुठल्याही शेतकऱ्याशी ही दादागिरी अरेरावी कधी केली नाही. तर माझे आजोबा हे माझ्याही पेक्षा, मी 6 फूट उंच आहे, माझे आजोबा त्या गरिबीच्या दिवसामध्ये 6 फूट 4 इंच उंच होते. आणि तोच वारसा मग आला. आता कारसेवकांचा सर्व ठिकाणी सन्मान झाले. माझे आई बाबा अयोध्येला कारसेवेला गेले होते 1990च्या कारसेवेला. 1990च्या कारसेवेत युपीला ते अटक झाली होती आणि उन्नाव जिल्ह्याच्या जेलमध्ये 21 दिवस ते जेलमध्ये होते. मी राष्ट्रीय आंदोलनामध्ये 3 वेळा अटक होतो. काश्मीरचा प्रश्न पेटलेला होता 1989 साली आणि विद्यार्थ्यांनी काश्मीरला मोर्चा नेला होता, जेव्हा भारताचा कुठेही झेंडा फडकवू देत नव्हते अतिरेकी त्या काळात, आणि मी तिकडे काश्मीरमध्ये अटक होतो 1989ला. 1990ला 3 बिघा नावाचं क्षेत्र भारत सरकारने बांगलादेशात दिलं, त्याच्या विरोधात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. तिकडे न्यू जलपायगुडीला ते आंदोलन झालं होतं, तिथे मी अटक होतो काही दिवस जेलमध्ये. त्यानंतर हे अयोध्येचं जे 6 डिसेंबरला मशीद पडली त्यावेळेला बदलापूरवरनं आम्ही मोठ्या संख्येने कारसेवक, त्याचं नेतृत्व माझ्याकडे होतं आणि तिथेही ती मशीद पाडायला प्रत्यक्ष काम करायला तिथे सहभागी होतो. आणि स्थानिक जे आंदोलन आहे ती तर खूप मोठ्या प्रमाणात केली. 2002ची हिंदू मुस्लिम दंगल आहे, कोणाला असं वाटेल का हे तुम्ही अभिमान सांगता, परंतु त्या दंगलीचाही पार्श्वभूमी हीच आहे की बदलापूर गावातले जे सावकार मुसलमान आहेत, जे घरंदाज श्रीमंत म्हणून ज्यांची या 100 गावांवर परंपरेने दादागिरी असायची, अन्याय अत्याचार असायचा, तो ते आजही चालवत होते आणि तो रोखण्यासाठी ऐकत नाही, त्यासाठी ते एकच केलं. रोज आम्ही कोणाला त्रास नाही दिला, परंतु एकदा ती दादागिरी मोडून काढली, त्यानंतर पुन्हा काही त्यांना त्रास, आणि त्यांनी ते नेहमीची दादागिरी आहे, सावकारशाही आहे ती त्यानंतर. त्यामुळं लढण्याचं, इतरांच्या हक्कांसाठी किंवा न्यायासाठी लढण्याची ती परंपरा वारसाने हक्काने मिळाले आणि लहानपणापासून मलाही सवय, त्या सगळ्याचा अनुभव येत गेला, त्यामुळे तो स्वभाव झाला.
नक्कीच. आपण समितीबद्दल बोलूयात आता. समितीतर्फे गुरुवारी जे आहे ते आंदोलन करण्यात येणार आहे. काय नेमकं हे असणार आहे पुढचं नियोजन?
आपण आगरी समाज संघटनेचा महत्त्वाचा रोल या आंदोलनामध्ये राहील, पण इथं आपण या समितीमध्ये सर्वांना सामावून घेतले. इथे जे व्यावसायिक याच्यात अडकलेत त्या व्यावसायिकांचे प्रतिनिधी घेतलेत. कुणबी समाजाची इथे चांगली संघटना आहे, तरुण त्यांचे काम करतात, त्यांचा एक प्रतिनिधी घेतलेला आहे.
ज्या सहकारी सोसायट्या बाधित आहेत मोठ्या प्रमाणात आहेत, विशेष करून मांजर्ली विभाग, वालवली, बॅरेज रोड, सानेवाडी हा जो परिसर आहे पश्चिमेचा, हा मोठ्या प्रमाणात या सगळ्यामध्ये बाधित आहे. त्याचा विकास आता खुंटला आहे, रिडेव्हलपमेंट जे पुनर्विकास तो शक्य नाही आहे. तर ह्या सगळ्यांच्या प्रती असं मिळून आम्ही ही संघर्ष समिती आपण स्थापन केलेली आहे. गुरुवारपासून आपण साखळी उपोषण सुरू करणार आहे. आमची गावं आहेत इथे साधारण एक या परिसरात 50 गावं आहेत आगरी समाजाची. ही सर्व गावं या संघर्षामध्ये आमच्या बरोबर असतील. दररोज एक गाव उपोषणाला बसेल 24 तास. आणि प्रशासनाला जर वाटलं इलेक्शनच्या काळामध्ये समजा आचारसंहितेचा बाऊ केला जातो आणि प्रशासन हुकुमशहासारखे वागायला लागतात, तरी आमच्याकडे उपाय आहे. रोज तुम्ही आम्हाला अटक करा, दुसऱ्या गावाहून जाऊन पुढं सकाळी ते उपोषणाला बसेल.
म्हणजे ओपन चॅलेंज करतोय आपण प्रशासनाला.
हा 100% आमचं चॅलेंज आहे. शासन आणि प्रशासनाने आमच्याशी लागून दाखवायचं चॅलेंज आहे आम्हाला.
आचारसंहितेमध्ये कायदे थोडेसे स्ट्रिक्ट होतात कुठेतरी.
हो, अच्छा, हे आंदोलन सर्वसामान्यांचं, विशेष करून शेतकऱ्यांचं, भूमिपुत्रांचं, स्थानिकांचं आहे.
आणि
आम्हाला तुमच्या राजकारणाशी काहीही देणे नाही ना घेणे नाही, कुठल्या पक्षाशी नाही, त्यांच्या हार जितीशी नाही ना काही नाही. आमचं आंदोलन आमच्या न्यायासाठी. आता आमचं आंदोलन सुरू व्हायला आणि तुमच्या निवडणुका यायला एक वेळ झाली. आमचं आंदोलन तुमच्या निवडणुकीनंतरही चालू राहणार आहे. त्यामुळे तो विषय राजकीय नसल्या कारणाने आम्हाला अडचणी यायचा काही कारण नाही. पण प्रशासनाने जर का त्याचा बाऊ करून जर का दादागिरी केला तर एकदा त्यांनी एक परीक्षा घ्यावी. आधी परीक्षा झालेल्या आहेत आमच्या, आम्ही पास झालेलो आहे.
नक्की नक्कीच.
एकदा ही परीक्षा घ्यावी.
आपण आजच्या पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटलं की जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकू, असं देखील आपण म्हटलंय.
हो,
तर नेमकं कशा प्रकारे बहिष्कार असणार आहे आणि किती नुकसान होणार आहे सरकारचं?
बघा, निवडणूक ही लोकशाही व्यवस्थेमध्ये जनतेला आपल्याला घटनेने दिले जो अधिकार आहे मताचा, त्या मताच्या अधिकारानेच आपण या देशाचा राजा आपण म्हणून घेतो.
बरोबर.
पण आपण तो अधिकार बजावून सुद्धा निवडून दिलेले प्रतिनिधी जर का आपल्या प्रश्नांवर काही बोलत नसतील तर मग आम्हाला असं वाटतंय की ते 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 खोटं राजेपण आहे. घटनेने आम्हाला दिलेलं ते राजेपण जर ते खोटं असेल, त्याचा जर का न्यायासाठी उपयोग होणार नसेल तर मग तो कशासाठी बजावायचा आहे? आणि शासन करताना असं वाटत असेल की तुम्ही तुमचीच मनमानी कराल, जनतेच्या मूलभूत न्याय हक्काच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष कराल, तर आम्ही मग सर्वत्रिक मतदानावर बहिष्कार टाकू. ते एका निवडणुकीवर नाही, प्रश्न संपेपर्यंत ज्या ज्या निवडणुका येतील त्यांच्यावर आम्ही बहिष्कार टाकू. आणि साधारण या समस्येमुळे साधारण या शहराच्या 1.5 ते 2 लाख लोक बाधित आहेत. या सर्व 1.5-2 लाख लोकांना आम्ही अपील करू की तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकायचा आहे. आणि मला असं वाटतंय आमचे स्थानिक भूमिपुत्र सर्व ऐकतील.
सोसायट्या ज्या आहेत सगळे त्याच्यात राहणारे जे विविध लोक आहेत ते कोण कुठले त्यांचा आमचा तितका रोजचा घरोबान परिचय नाही, त्यामुळे ते आमच्या आपल्याला सगळेच सामील होते की आज सांगू नाही शकणार. पण स्थानिक भूमिपुत्र मात्र आम्ही सर्वच्या सर्व त्या साथ देतो.
नक्कीच. जाता जाता शेवटचा प्रश्न, भूमिपुत्रांना काय आवाहन कराल? समितीने एक तुम्हाला नवीन चेहरा म्हणून समिती पाहते, तर त्या समितीला काय आश्वासन द्याल आपल्या मतीने, भूमिपुत्रांना काय सांगाल?
सर्व बदलापूर नाही तर कर्जत ते कल्याण उल्हास नदीच्या दोन्ही तीरावरील आपले जे भूमिपुत्र आहेत, विविध जातीचे आणि विविध धर्माचे असतील, या सर्वांना मी सांगतो की आपल्या न्याय हक्कांसाठी, आणि हे न्याय हक्क तात्कालिक नाही, एक छोटा रस्ता आम्हाला पाहिजे, तो रस्ता का होत नाही म्हणून आम्ही लढणं हा वेगळा विषय, तो रस्ता आज नाही झाला तर उद्या होईल. पण आपल्या जमिनी जर का ही पुरेशी हटली नाही तर कायमस्वरूपी निकामी होणार आहे, त्याची किंमत मातीमोल होणार आहे. मग आपल्या पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या शेकडो वर्ष हे कशासाठी सांभाळलं? त्यामुळं एका अर्थाने हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. ज्यात होणार नुकसान 2, 5, 10 हजारांचा नाही, 2, 5, 10 लाखांचा नाही, तर आपलं कोट्यावधीचं नुकसान होणार आहे. आणि त्यामुळं ही आर की पार लढाई म्हणून आपण लढलं पाहिजे. आपली ताकद काय आहे, आपल्या पूर्वजांचा वारसा काय आहे, आपला इतिहास काय आहे, याची आठवण करून देणार आणि आपण तुमची जी तरुण पिढी आहे यांना प्रशिक्षण म्हणून हे आंदोलन आपण लढलं पाहिजे. लढायचं कसं असतं, संघर्ष कसा करायचा असतो, आपल्या न्याय हक्कांसाठी आपले पूर्वज कसे लढले याचं प्रशिक्षण म्हणून आपण सर्वांनी या दीर्घकालीन लढ्यामध्ये उतरायचं आहे आणि हा लढा यशस्वी करून आपल्या पूर्वजांचा जो वारसा आहे तो पुन्हा एकदा सिद्ध करायचा आहे.
नक्कीच.
आणि मी आवाहन करतो सर्व जातीच्या, सर्व धर्मांच्या भूमिपुत्रांना आणि बाधित सहकारी सोसायट्यामधील रहिवाशांना, या आंदोलनात आपण दीर्घकालीन आंदोलन चाललंय हळूहळू, परंतु टिकून राहायचंय, मागे हटायचं नाही, धीर सोडायचा नाही, कंटाळायचा नाही, शांत चित्ताने धीराने हे आंदोलन लढायचं आहे. माझ्या उभ्या आयुष्यभराचा आंदोलनाचा जो अनुभव आहे तो तुमच्या पाठीशी असणार आहे. मी हटणार नाही मागे, तुम्ही हटायचं नाही. यश तुमचं 100%.
नक्कीच. ही लढाई फक्त भूमिपुत्रांची नाही, तर ही लढाई आहे अस्तित्वाची, ही लढाई आहे आत्मसन्मानाची आणि या लढाईमध्ये प्रत्येक भूमिपुत्र आपल्याला खांद्याला खांदा लावून भेटताना नक्कीच दिसेल. शरददादा, खूप खूप धन्यवाद. नेहमीप्रमाणेच आपण सडेतोडपणे उत्तरं दिली आणि भूमिपुत्रांच्या प्रश्नांसाठी, हक्कांसाठी आपण नेहमी जसे लढताल तशी पुढे आपल्याला शुभेच्छा देतो आणि हा एपिसोड इथे संपवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.